Hello, नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळचे वाजले साडेपाच, अ, फिरायला जायला मी बाहेर निघले. तर वातावरण इतकं छान होतं संध्याकाळचं. तर सूर्य मावळायला लागला ना, अ, वातावरण एकदम थंड होतं आणि छान वाटतं, कारण दिवसभर आता ऊन असतं, आपण घरामध्येच असतो दिवसभर आणि संध्याकाळचं असं थोडं बाहेर निघलं की छान वाटतं. तर झाडांकडून थोडंसं फेरफटकं मारला मी आणि तुम्ही बघू शकता, यांना म्हटलं चला तुम्ही फिरायला, तर इथं येऊन मोबाईलमध्ये बोटं घालत बसलेत. ओ महाराज चला ना. आता मोबाईल रात्रंदिवस हातामध्ये असतोय तरी मन भरत नाही. हे बघा, काढलाच मोबाईल परत. आता हे पहा, आमच्या इकडं किती मोकळं वातावरण आहे. सगळे आजोबा ते सगळे इकडे फिरायला येतात. आता तरी थोडीशी गर्दी कमी झाली, पण चार वाजल्यापासून लोकं फिरायला येतात इकडं आणि छान वाटतं सकाळ संध्याकाळ नाही का थोडंसं बाहेर निघल्यावर. सकाळी पण गर्दी असते भरपूर आणि संध्याकाळी पण असती. कसं आहे ना, आमच्या इकडं अजून जास्त घरं झालेले नाही आहेत. लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून प्लॉट घेऊन टाकलेत, पण ते अजून घरं नाही झालेले. कुठं अजून घरं व्हायला लागलेत. हे पहा, लांब लांब झालेत, अजून जास्त काही जवळ नाहीत आमच्या घराच्या. आमच्या पाठीमागं एकच घर झाले फक्त.
मिस्टर चालले माझ्याबरोबर फिरायला. <laughs> चला आता प्रदोष काळ झालाय, सूर्य सगळा खाली गेलाय आणि आता दिवाबत्ती करून घेते. तर चला हो घरी आता.
फिरून आल्यानंतर पाच मिनटं मी हॉलमध्ये बसले, तोपर्यंत तर लगेच अंधार पण पडायला लागलाय. सूर्य आजकाल लवकर मावळत नाही, कारण आजकाल कसं आहे ना, दिवस मोठा झालेला आहे आणि सूर्य एकदा मावळला की पटकन लगेच अंधार पडतो. तर मी आता दिवाबत्ती करून घेते. तर मी आज ना सकाळी घाई गडबडीमध्ये देवांना फुलंसुद्धा काढले नाही गार्डनमधून आणि फुलं पण नाही वाहिले, फक्त एक दिवा लावला होता आणि धूपदीप दाखवलं होतं फक्त. कारण आज सकाळ सकाळ ना आमच्या इकडं पाहुणे आले होते आणि मग मी त्यांना चहा नाश्ता पाणी करायच्या नादामध्ये ना दिवाबत्ती फक्त शॉर्टकटमध्ये केली होती. तरी पण चालते, शॉर्टकटमध्ये करा, पण देवांना आपण जे फुलं वाहिलेली आहेत ना तर ते फक्त आपण काढून घ्यायचे असतात. सुकलेले फुलं आपण देवांजवळ कधीच नसते ठेवायचे. तर मी ते सुकलेले फुलं काढून घेतले होते सकाळी फक्त आणि दिवा लावून धूपदीप दाखवलं होतं. तर कधी कधी आपल्याकडे असा वेळ नसेल ना, तर आपण अशी कोरडी पूजा केली तरी पण चालतं. तर याला कोरडी पूजा करणं असं सुद्धा म्हणतात. देवांचे जे सुकलेले फुलं आहेत ते काढून घ्यायचे आणि दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, नमस्कार करायचा, चालतं. देवांना वाहिलेली फुलं आपण दोन तीन दिवस तसेच जर ठेवले मंदिरामध्ये तर तो सुद्धा दोष आपल्या घराला लागला जातो. त्यामुळे आपण सुकलेली फुलं देवांजवळ कधीच नसते ठेवायची. आपण दुसऱ्या दिवशी ते लगेच काढून घ्यायचे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे. कसं आहे ना, कधी कधी आपल्याला रोज देवांना आंघोळ घालायला जमत नाही, तर एका दिवशी असं केलं तरी चालतं, कोरडी पूजा केली तर चालतं. तर मी आता घरातली पूजा करून घेतली, त्यानंतर दारामध्ये पण दिवा लावला, संध्याकाळचं मी लावत असते आणि तुळशीला पण दिवा लावून घेते आता.
आता पूजा झाल्यानंतर मला स्वयंपाकाला पण लागायचं, यांना ड्युटीवर पण जायचं आहे आणि दुपारचे थोडेसे भांडे चहा पाण्याचे मुलं जेवलेले तर ते पण घासायचेत. आता पाहुण्यांनी जे द्राक्षे आणले होते ते खाल्लेत मुलांनी आणि ते सुद्धा ताट तसंच ठेवलं आहे. किचन व्यवस्थित केलं ना आपण तर तो व्यवस्थित आपल्याला संध्याकाळपर्यंत भेटणारच नाही. सकाळी आपण स्वयंपाक करून किचन क्लीन करून कितीही ठेवलं तरी दुपारच्या नंतर संध्याकाळपर्यंत किचन पुन्हा जसून तसंच होतं. तर दिवसभरातून तीन चार वेळा तर किचन आरामशीर मला क्लीन करावं लागतं. मुलं काही ना काही खायला घेतात, त्यानंतर चहा पाणी होतं, ते हाताने पण चहा करून पितात आता, तर सगळा राडा करून ठेवतात किचनवर. तर हे पा दुपारचे मी खरकटे भांडे थोडेसे घासून घेते आता मुलांचे, त्यानंतर स्वयंपाकाला लागते. आता कसं आहे ना, पोरं मोठाले झालेत त्यामुळं ते त्यांच्या नादात राहतात, अभ्यास करतात, एकाचे बोर्डाचे पेपर चालू आहेत, एकाचे झालेत. तर लहान पोरं आहेत तोपर्यंत काय नाही वाटत, इकून आले तिकून आले मम्मी मम्मी करते, तर आपल्याला असं एकटं एकटं नाही वाटत. पण पोरं एकदा मोठाले झाले ना, त्यांचे मित्र, त्यांचा अभ्यास, त्यांचा मोबाईल, ते त्यांच्याच नादामध्ये राहतात. आणि मुलगी असली ना ती आईशी थोडीशी कनेक्ट राहते, इकून आली तिकून आली मम्मी मम्मी करते, मम्मीशी थोडंसं शेअर करते. तर मी असं आसपास पाहते ना की ज्यांना मुली आहेत ना त्या आईशी खूप कनेक्ट राहतात नाही का, एकदम मैत्रिणीसारखं राहतात. मला कधी कधी कसं तरी वाटतं की आपल्याला जर दोन्ही मुलाऐवजी एक मुलगी जर असती तर बरं झालं असतं, पण जाऊ दे आता, देवाने दिलेत, आपल्या हातात थोडी असतं नाही का ते. तर कसं आहे ना, आमच्या घराच्या आसपास जास्त घरं पण नाही येतं, तुटाक आहेत जरा, त्यामुळे मला बोलू चालू लागायला पण कोणी नसतं, एकटीच असते मी. माझं काम, माझा व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ अपलोड करणे, पुन्हा काम, तर दिवसभर मला काम पण भरपूर पुरतं तसं, पण तरी पण थोडंसं खंत वाटतोच नाही का आपल्याला बोलू चालू लागायला कोणी नाही, आणि त्यात आई वडील नाही येतं, मावशी नाही आहे, मग मन मोकळं तरी कोणाजवळ करायचं, मग असं थोडं कसं तरी वाटतं. तर यांना माहिती हिला एकटं एकटं वाटतं, त्यामुळं ते काय करतात, घरी जर असले ना तर माझ्या आसपासच राहतात, किंवा मी स्वयंपाक करायला लागले ना किचनमध्ये टाईमपास करत बसतात, मोबाईलमध्ये गेम खेळत बसतात, पण किचनमध्येच बसतात. तर ते बसले होते, त्यांना म्हटलं मी मला चपात्या करूपर्यंत तुम्ही वाटाणे सोला. मग त्यांनी वाटाणे सोलले, मी भाजी टाकली एकीकडं, एकीकडं चपात्या पण झाल्या, पटकन स्वयंपाक करून घेतला, त्यांना जेवायला पण दिला आता. तर त्यांना ड्युटीवर जायचं आहे त्यामुळं, तर त्यांचं जेवण होतं आहे तोपर्यंत मी किचन थोडंसं पुसून घेते. तर पीठ वगैरे सांडलेलं असतं ते लगेच लगेच असं पुसून घेतलं ना की आपल्या घरामध्ये झुरळं पण होत नाही मग.
तर आपण सकाळी स्वयंपाक करून कितीही भांडे घासले तरी दिवसातून दोन तीन वेळा का होईना भांडे घासावेच लागतात.
दिवसभराचे मुलांनी जेवलेले भांडे, चहा पाण्याचे भांडे जर आपण संध्याकाळी घासले नाही ना स्वयंपाकाच्या आधी, तर स्वयंपाकाचे भांडे, दुपारचे भांडे आणि त्यानंतर पुन्हा संध्याकाळचे जेवलेले भांडे, बेसिन गच्च भरती आणि मग आपल्याला नंतर कंटाळा येतो एवढे भांडे पाहून. त्यामुळे आपण जर दुपारचे भांडे संध्याकाळी घासले ना आणि मग स्वयंपाकाला जर लागलं ना तर आपल्याला नंतर मग स्वयंपाकाची भांडी आणि जेवलेले भांडे घासायचा कंटाळा येत नाही. तर मी आधीचे भांडे जे आहेत दुपारचे ते घासून घेतले होते आणि जे आता स्वयंपाकाचे भांडे आहेत यांना जेवण करूपर्यंत मी ते घासून घेतले पटकन. आणि जेवलेले भांडे काय मग दोन चार राहतात, तर मुलांबरोबर मी नंतर जेवण आणि मग बाकीचे भांडे दोन चार लगेच घासून टाकन. संध्याकाळी आम्ही सगळे संगच जेवायला बसत असतो, पण यांना खूप घाई गडबडीमध्ये जायचं आहे ड्युटीवर ना, तर सगळ्यात आधी मी यांना जेवायला दिलं. आणि संध्याकाळच्या वेळेस आपण हा स्प्रे मारून जर गॅस किचन जर पुसला ना तर आपल्या घरामध्ये झुरळं पण होत नाही, कारण उन्हाळ्यामध्ये ना गरमीच्या दिवसात झुरळं हमखास होतात. त्यामुळे आपण थोडी अशी अशी काळजी जर घेतली ना तर आपल्या घरामध्ये अजिबात झुरळं होत नाही. तर हे पहा मी सगळे तेलकट उडालेलं, कितीही स्वयंपाकाच्या वेळेस आपण म्हटलं ना की तेलकट उडून नाही द्यायचं, पण ते तेलकट उडतंच. आणि ते तेलकट डाग उडालेले आपण लगेचच्या लगेच जर पुसून घेतले नाही ना तर ते नंतर हळूहळू मेनचट होतं. त्यामुळे आपण असं लगेच लगेच पुसून घेतलं ना तर आपलं किचन कधीच मेनचट होत नाही. तर किचन मी क्लीन करून घेतलं आता. तर संध्याकाळच्या वेळेस आपण जर असं आवरलं ना तर सकाळच्या वेळेस आपल्याला किचन एकदम क्लीन मिळतं आणि सकाळचं किचन क्लीन दिसलं ना आपल्याला की दिवस एकदम छान जातो. तर हे माझं संध्याकाळचं छोटंसं routine तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर.